परतवाडा शहरातल्या नेहरू मैदानावर येणाऱ्या 4 मार्च पासून भल्लं मोठं शिवमहापुराण होणार आहे. मागच्या वर्षी तुम्ही पाहिलं साऱ्यानं, विजय पार्क झाला तिकडचा विजयश्री पार्क, त्या ठिकाणी भल्लं मोठं शिवमहापुराण झालं. त्याचीच आता एक परंपरा आपल्या परतवाडा शहराला लागल्या. तर तुम्ही जर माझ्या चारी बाजूने पाहत असाल तर हजारो लोकांची बसायची व्यवस्था राहील अशा प्रकारचा बा मंडप पाना, मोठा मोठा मंडप या ठिकाणी सध्या आहे, चालू आहे तयारी. आता 4 तारखेचा हा कार्यक्रम आहे, त्याच्या आधीच पुरी तयारी करून ठेवावी लागते ना, नाही तर हे नाही ते नाही असं. आणि भल्लं मोठं या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर एक जे त्याला काय म्हणतो आपण मंच, म्हणजे ब्रह्मस्थल, म्हणजे जो कोणी कथा प्रवचन करायला येतील याच्यासाठी या ठिकाणी भव्य असं ब्रह्ममंच, ज्याला आता कलामंच म्हणू आपण किंवा कथावाचक बसतील तो एक मंच असा आहे. तर त्याबाबत या ठिकाणी विविध प्रकारच्या बैठका झाल्या की व्यवस्थापन कोणा पद्धतीचं करायचं, नियोजन कसं करायचं, ह्या साऱ्या गोष्टीचा पुरा आढावा. आणि हे जे शिवमहापुराण होणार आहे, हे शिवमहापुराण कोण्या पद्धतीचं आहे हे या आयोजकाच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आज जे आयोजक मंडळ आहे याची एक लय महत्वाची मीटिंग झाली. सारे चेहरे जर तुम्ही पाहत असाल ते परतवाडा शहरातले असे चेहरे आहेत की बा कोण नाही ओळखतो, सारे जरी व्यावसायिक क्षेत्रातले वेगवेगळ्या क्षेत्रात यायचे असे नाव असणार हे सर्व चेहरे आहेत. तर या बाजूनं ठीक आहे, या बाजूनं माझ्यासोबत राजेश भाऊ कोल्हापुरे आहे. राजेश भाऊच्या जेव्हा राजेश भाऊ भजन म्हणतात की नाही भाऊ, असं वाटते साक्षात सरस्वती त्या भजनातून वदत आहे का, असे राजेश भाऊ कोल्हापुरे. राजेश भाऊ, एवढा मोठा कार्यक्रम आपल्या शहरातून राहिला, शिवमहापुराण आहे, या शिवमहापुराणासोबत आपल्याला काय पाहायला भेटेल नवीन?
देखिए, पहले तो पूरे मंडल की ओर से हमारे गावरान वाले भैया का, प्रवीण भैया का तो स्वागत करते हैं। हम हर कार्यक्रम के अंदर में बढ़ चढ़ के भाग लेते हैं, इसके लिए मैं धन्यवाद देता हूँ। ये इतना बढ़िया आयोजन यहाँ पर हमारे, देखिए कहावत है, गांव का जोगी ढोंगी कहलाता है और बाहर का ढोंगी जोगी कहलाता है। आज हर हर जगह हमारे उज्जवल भैया ने जाके जो दुनिया भर का शिव का प्रचार करे हैं, आज हमारे किस्मतों से उनके मुखार बिंदु से यहाँ पे हमारे को शिव पुराण की कथा सुनने का अवसर प्राप्त हो रहा है। मैं उन्हें धन्यवाद देता हूँ। और रहा सवाल विश्व विख्यात जो संजीव झांकियां यहाँ पर जो दिखाई जाएंगी, हर जगह शिव पुराण तो होता है, मैंने पहले भी कहा है, लेकिन शुरू से शिव जी की उत्पत्ति से लेके तो ब्याह से लेके तो सारी जितने भी वर्णन है 12 ज्योतिर्लिंगों का, हर तरीके से हमको यहाँ पर बताया जाएगा। हर सब्जेक्ट के भी जो झांकी रहेंगी तो बहुत अच्छा दृश्य रहेगा और इसके अंदर में हम पूरे बढ़ चढ़ के पूरा योगदान देंगे और पूरे रहेंगे हम इसके संगात में। बहुत अच्छा आयोजन यहाँ पर हो रहा है। शिव पुराण के साथों साथ यहाँ पर पूरी झांकियां, बस जो भी शुरुआत भगवान शिव के उत्पत्ति से हो रही है तो हर झांकी रहेंगी। शिव पुराण के अंदर में बहुत सी जगह शिव पुराण सुनने को मिलती है लेकिन झांकियां नहीं, तो ये कोलकाते की प्रसिद्ध झांकियां वाले यहाँ पर आने वाले हैं। रोज की 5-5 6-6 झांकियां रहेंगी। जिस प्रकार जैसा प्रसंग रहेगा वो प्रसंग को लेके यहाँ पर झांकियां रहेंगी और बहुत अच्छा यहाँ पर शिव महिमा का पूरा माहौल बन रहा है।
तर राजेश भाऊन सांगितलं की शिवमहापुराणात सजीव झाकी म्हणजे या ठिकाणी समजा बुवा आता शिव पार्वती विवाहाचा सोहळा, विवाहाचा क्षण आहे, तर त्याच्या सजीव झाकी या ठिकाणी राहतील. याशिवाय एखादं समुद्र मंथन आहे त्याची नवीन झाकी राहील किंवा काही जे समजा शिवमहापुराणात जे जे घटना येतात त्या प्रकारच्या जिवंत झाकी राहतील. आणखीन एक सर आहे. सर, झाकी आता बाबा पहिल्यांदाच पाहायला भेटणार. त्याशिवाय मला असं माहित झालं की रुद्राक्ष वितरणाचा काहीतरी कार्यक्रम आहे, त्याबद्दल थोडंसं सांगा ना. आणखीन काही असेल तर तेही सांगा बाबा.
ओम नम शिवाय. रुद्राक्ष वितरणाबाबत असं आहे की आमची तयारी पूर्ण चालू आहे आणि रुद्राक्ष आम्ही प्रत्येक जणाला इथं वाटप करणार आहोत. रुद्राक्ष आहे आणि उज्जैनचे जे महाकाल आहे त्यांची भस्म आरती पण इथं होणार आहे आणि ते त्यांची जे भस्म आहे तिथं जे आम्ही सगळ्या लोकांना वाटप करणार आहोत. तर आमचं आव्हान आहे सगळ्यांना, परतवाडा, अचलपूर आणि आजूबाजू तालुक्यातील जेवढे आपले गावकरी मंडळी आहे, सर्वांनी इथं येऊन शिवमहापुराणचा प्रत्यक्ष म्हणजे हे पाहावं. शिवमहापुराणमध्ये कलकत्त्याची झाकी पण येणार आहे आणि हे रुद्राक्ष आणि भस्म सगळ्यांना भेटणार आहे. तर सगळ्यांना आवाहन करतो की सगळेजण इथं यावे आणि शिवमहापुराणचा आनंद घ्यावा आणि प्रत्यक्ष आतापर्यंत शिवमहापुराण कशी होते सुरुवातपासून शेवटपर्यंत हे आपले परतवाड्याचे आचार्य उज्ज्वलजी गर्ग हे आपल्याला सगळं समजावून सांगणार आहे. सगळ्यांनी यावे ही विनंती.
तर सारेनं या ठिकाणी येऊन सांगितलं रुद्राक्ष वितरण, याशिवाय भस्म आरती. अरे बापरे, भस्म आरती जर म्हटलं तर एकदम अलगच आहे ना, ते ते पाहायला नशीब लागते म्हटलं, त्या प्रकारची भस्म आरती आपल्याला पाहायला भेटणार. आणखीन एक सर आहेत, पहिल्या दिवसापासून हा चेहरा निरा याच कामात आहे. व्यवस्था तर चांगली दिसून आली. किती लोकांची व्यवस्था आहे आणि व्यवस्थेसोबत आता दुरून दुरून लोक या ठिकाणी प्रवचन ऐकले, त्याची काय काय व्यवस्था आहे ते सांगा ना बुवा जरासं, आणि वेळ कोणता आहे हे सांगा मुख्य म्हणजे.
सर्वांना ओम नमः शिवाय. संकल्प सेवा आणि सकल सनातन अचलपूर परतवाडा द्वारा आयोजित शिवमहापुराणचं आयोजन नेहरू मैदानावर 4 तारखेपासून 9 तारखेपर्यंत आयोजित केलेलं आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रसंग, शिवमहापुराणमध्ये काय काय झालं, शिवजीची उत्पत्ती आहे, शिवशंकरजी एक आहे काय, शिवजीचे किती रूप आहे, शिवजीला किती मुलं आहे, लिंग आणि लिंगम आणि मूर्तीमध्ये काय अंतर आहे, सती जन्मोत्सव, शिव उत्सव, शिवजन्मोत्सव, शिवविवाह, हे वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रसंग आहे शिवमहापुराणमध्ये जे सांगितलेलं आहे. शिवमहापुराण फार मोठा ग्रंथ आहे, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शिवजीची महिमा आहे. ती महिमा पूर्ण उज्ज्वलजीच्या मुखारविंदाने सांगण्यात येणार आणि त्याच वेळेस बाजूला कलकत्त्याहून आलेली झाकी, म्हणजे एक ऑडिओ आणि एकीकडे व्हिज्युअल, हे दोन्हीचं इम्पॅक्ट दर्शकांवर, भक्तांवर राहणार. त्यामुळे ते लॉंग टाइम मध्ये सगळ्यांना माहीत पडेल का शिवमहापुराण काय, शिवमहापुराण काय झालेलं आहे, हे सगळं त्यांना माहीत पटेल. इथे जवळपास 4-5 हजार लोकांची बसण्याची व्यवस्था केलेली आहे. आणखी जर वाढत आहे तर त्यांची सुद्धा व्यवस्था होणार. तर जास्त प्रमाणात जर उपस्थिती झाली तर आपण तुमच्या माध्यमानच लाईव्ह प्रक्षेपणचं हे करू. तर त्यामुळे मी सगळ्यांना आवाहन करतो का शिवमहापुराण काय आहे, शिवमहापुराणामध्ये काय झालंय, शिवजीचे चरित्र काय, शिवजीचे सगळं जे गोष्टी आहे त्या सगळ्या तुम्हाला ऑडिओ आणि व्हिज्युअलमध्ये तुम्हाला एका टाइमला मिळेल, पाहायला मिळेल. त्यामुळे तुम्हाला शिवचरित्र ते ज्ञान जे आहे ते वाढेल. प्रदीपजी मिश्रा फार चांगल्या प्रमाणात फार विश्वविख्यात, त्यांचं आपण नेहमी ऐकतोच आहे, शिवमहापुराण ऐकतोच आहे. तर आज आपण समजा एक शिवमहापुराण जे शिवमहापुराणमध्ये आहे ते पूर्ण तुम्हाला माहीत पडेल ऑडिओ व्हिज्युअलमध्ये. तर त्यामुळे सगळ्यांना मी एकच विनंती करतो, सगळ्या सनातनींना, तर तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणावर उपस्थित राहा आणि याची देही याची डोळा तुम्ही शिवमहापुराणचा अनुभव घ्या.
तर आणखीन या ठिकाणी आयोजक मंडळीतल्या ज्याच्या इकडे हा पुरा पुरा जो मंडप दिसतो ना, हा एकदम भरभक्कम माणसाच्या जबाबदारी, खांद्यावर जबाबदारी दिल्या मंडपाची. मंडप तर भल्लाच मोठा दिसून आला. किती भाविक लोक बसतील आणि कशा प्रकारची व्यवस्था राहील? कारण गरमी चालू झाली ना म्हटलं आता बा.
किसी को तकलीफ ना हो इसके लिए लगभग 25,000 स्क्वायर फीट का हमने मंडप यहाँ पे तैयार किया है और 3,000 फुट का स्टेज यहाँ पे है और गर्मी के अंदर कूलर की व्यवस्था भी यहाँ पे की गई है और स्टेज पे एलईडी की व्यवस्था है और लगभग इस पंडाल के अंदर 15 से 17 हजार लोग एक समय में बैठ सके, ऐसी हमने व्यवस्था की है। और समय पर अगर गर्दी बढ़ती है तो और भी पंडाल को हम बड़ा करेंगे ताकि लोगों को, भाविक गणों को असुविधा ना हो यहाँ बैठने में। ऐसा हमने पंडाल की व्यवस्था यहाँ पे कर रखी है।
तर जे परतवाड्यात शिवमहापुराण होत आहे, बाया जे आहेत ना बाबा, साऱ्याच जण लागले ना तयारीले. तर आमच्या सौभाग्यवती बाजपेयी ताई आताही एवढा मोठा आता मागच्या वर्षी कार्यक्रम झाला, पाहिला बा सारेनच पाहिला. मागच्या वर्षी सारखा या वर्षी बी होऊन राहिला. तर सनातनी हिंदू प्रेमी जे आपल्या माता भगिनी आहेत त्याला कोणतं तुमचं आव्हान आहे, सांगा बा जरासं मला.
देखिए, परतवाड़े में ये दूसरी बार महाशिव पुराण हो रहा है इतने बड़े संख्या में। इसके पहले प्रदीप जी मिश्रा का हुआ था, तो उसमें भी अच्छी खासी संख्या में लोग थे, भक्तगण थे। और ये भी महाशिव पुराण में ऐसा ही सबसे आह्वान है कि जो सनातनी भाई और बहनें हैं वो इसमें ज़्यादा से ज़्यादा बढ़ चढ़ के अपना हिस्सा दे और अपनी सेवा दे। और हम हिंदू युवा वाहिनी की ओर से यहाँ पे मातृशक्ति टीम सुरक्षा देने का प्रयास करेंगे।
तर आणखीन माझ्यासोबत सौभाग्यवती मायाताई धवण्यात. मायाताई, मी पोंदरल बा 7-8 दिवस झाले निरा तुमचं चालू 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 दोन्हीकडे फिरणंच चालू आहे. तर आपल्या ज्या माता भगिनी कोणती तयारी केली सांगा ना जरासं मला.
माता भगिनी शिव एवढे शिवभक्त आहे की खूपच जसं शिवपुराण झालं होतं प्रदीप मिश्रांचं, तसंच त्यांचं आजही त्यांची अशी महिलांची एवढी ताकद आहे का त्यांना शिवपुराण झालं पाहिजे आणि या उद्देशाने सगळ्या महिला एकत्रित येऊन सर्वांची यातनी श्रमदान आहे, श्रम देऊन राहिले, परकष्टा करून राहिले. आणि विशेष सांगायचं तात्पर्य म्हणजे त्यांची हे कार्यक्रम चांगल्या तऱ्हेने पार पडलं पाहिजे म्हणून या उद्देशाने चांगल्या महिला आम्ही जमलो आहे आणि ते कार्यक्रम चांगल्या तऱ्हेने पार पाडू ही आमची महादेवाच्या चरणी प्रार्थना आहे.
जे आयोजक मंडळी आहे यांनी सांगितलं की भव्य असं 4 तारखेपासून शिवमहापुराण आपल्या शहरात होणार आहे. झाकी राहणार आहे, जिवंत झाकी म्हणजे सजीव झाकी राहतील. रुद्राक्षी वितरण, भस्म आरती, याशिवाय शिवतांडव, वेगवेगळे या रुद्राक्षी वितरणाचाही कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. तर येणाऱ्या 4 तारखेपासून परतवाड्याच्या नेहरू मैदानावर, अरे बापरे, याची देही याची डोळा आणि असा भव्य होणार आहे सोहळा. तो सोहळा पाहण्यासाठी तुम्ही नक्की या. आणि परतवाडा शहरात होणार हे शिवमहापुराण याची ख्याती म्हटलं साऱ्या जिल्ह्यात होईल इतकं मात्र नक्की.
जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. हर हर महादेव, हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. जय श्रीराम.